नमस्कार कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याचं बदलतं वातावरणामध्ये कांदा पिकाची तुम्ही लागवड चालू असू द्या किंवा लागवड करून साठ दिवसापर्यंत तुमचं कांदा पीक जाऊ द्या, झालंय काय, जोमदार जबरदस्त वाढ दिसत नाही, कांद्याची हाईटही वाढत नाही, पातींचा फुटवाही दिसत नाही, दांडवाण पोगरही जाड होत नाही आणि कांद्याची साईजही व्हायला तयार नाही. एकंदरीतच बदलत्या वातावरणामध्ये हीट पण वाढलेली आहे आणि कांद्याच्या पातीमध्ये देखील थ्रिप्स आहे आणि विशेष म्हणजे लाल कोळीचा देखील अटॅक जास्त प्रमाणे होऊ शकतो. एकंदरीतच ह्या व्हिडिओमध्ये मी काय घेऊन आलो आहे तर कांदा पिकाला ज्या ज्या शेतकऱ्यांची आत्ताच लागवडी चालू आहेत ना, या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची फवारणी आणि ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक हे पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान झालंय ह्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची एक फवारणी तसेच पाण्यातून खत औषधांचं एक नियोजन. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असेल, आजच ही व्हिडिओ पाहत आहात ना, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून गावातून पाहता कमेंट्स नक्की करायची प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्याने. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सबंध महाराष्ट्रभर कांदा पिकाच्या लागवडी चालू आहे. त्याचं कारण सततच्या पावसामुळं आधी टाकलेली कांद्याची रोपं गेली, नंतर न रोपं टाकली असता आता कांद्याच्या लागवडी चालू आहेत. आणि ह्या कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ तुम्हाला करायची असेल तर तुमची कांदा लागवड झाल्यानंतर तणनाशक फवारणीनंतर पुढच्या पाण्यावर पाणी भरून आपल्याला एक महत्त्वाची फवारणी करायची. ही करतेवेळी पातींचा फुटवा दांडमाट पोगर झाला पाहिजे, शायनिंग क्वालिटी चकाकी तुमच्या कांद्याची इतरांच्या प्लॉटपेक्षा जबरदस्त तुमचीच दिसले पाहिजे. यासाठी फवारणी करतेवेळी महत्त्वाचं एक बुरशीनाशक सांगतो. तुम्ही अँट्राकॉल पावडर घ्या, तुम्ही साप पावडर घेऊ शकता किंवा तुम्ही अवतार पावडर घेऊ शकता. प्रति पंपासाठी चाळीस ग्रॅम याप्रमाणे. तर यामध्ये एन पी के खतं घ्यायचे, हो, वरून आपल्याला खताची फवारणी करायची. ही करतेवेळी आपण आदासकाची तीन एकवीस म्हणजेच एकवीस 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 ही ग्रेड घेऊ शकतो प्रति पंपासाठी पन्नास, किंवा तुम्ही I C एलची अकरा छत्तीस चोवीस ही ग्रेड घेऊ शकताय प्रति पंपासाठी शंभर ग्रॅम याप्रमाणे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला बायोविटा हे टॉनिक घ्यायचे, बायोविटा एक्स प्रतिपंपासाठी चाळीस मिली याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला थ्रिप्स मावा याच्यासाठी काय घ्यायचं माहिती आहे का? प्रोपेक्ट सुपर प्रतिपंपासाठी तीस मिली याप्रमाणे. ही फवारणी ज्या ज्या शेतकऱ्यांनी नुकतीच कांदा लागवड केली आहे आणि पुढे जाऊन कोणती फवारणी घ्यावी तर हीच महत्त्वाची फवारणी तीस दिवसांच्या दरम्यान घेऊ शकतो आणि कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ नक्कीच करू शकतो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी कांदा पिकाची लागवड करून आता मात्र पन्नास ते साठ दिवस झालेले आहे, कांद्याची जोमदार जबरदस्त वाढ करायची, त्या टायमिंगला नेमकी कोणती फवारणी करावी? पाणी भरायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ओल्या रानात फवारणी करते वेळी आपल्याला स्कोर प्लस कवच ह्या बुरशीनाशक घ्यायचं. यामध्ये आदासकाची बेचाळीस सत्तेचाळीस ग्रेड घ्यायची, तर यामध्ये आपल्याला ॲटना हे कीटकनाशक घ्यायचे, कारण लाल कोळीचा अटॅक वाढलेला आहे आणि थ्रिप्सवर देखील नियंत्रण मिळणार आहे. ही महत्त्वाची फवारणी करा. अजून एक फवारणी तुम्हाला सांगतो, तर ही करते वेळी आपल्याला काय घ्यायचं आहे, आपण ग्लोईड घेऊ शकतो, बेचाळीस सत्तेचाळीस घेऊ शकतो आणि यामध्ये एटना हेच कीटकनाशक घ्यायचं आणि याचीच फवारणी तुमच्या कांदा पिकाला करायची. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही फवारणी करणंच गरजेचं आहे. तुमचं कांदा पीक पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान असेल तर निश्चित स्वरूपात जबरदस्त टॉप असे रिझल्ट आलेले तुम्हाला दिसणार आहे. तर आता पाण्यातून काय नियोजन, आता पाण्यातून पन्नास ते साठ दिवसाचा कांदा झालाय, काय द्यावं? तर आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे. बेचाळीस सत्तेचाळीस असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल यांसारख्या ग्रेड घ्यायच्यात, ह्या पाण्यातून सोडायच्या. तर यामध्ये सल्फर द्यायला विसरायचं नाही. कोणत्याही कंपनीचं घ्या, सल्फर घ्या आणि हे तुमच्या कांदा पिकाला पाण्यातून सोडा पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान. जबरदस्त तुमच्या कांद्याची दांडमांड पोगर होणार आहे, खाली साईजही व्हायला मदत होणार आहे आणि एकंदरीतच या बदलत्या वातावरणामध्ये तुमचं कांदा पीक एक नंबर आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील milind bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल ना, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहताना कमेंट्स नक्की करायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.